हॅलो फ्रेंड्स, तर सगळ्यांना हॅप्पी होली. आणि आज शिमगा आहे, आमच्याकडे शिमगा बोलतात, होळी बोलतात आणि उद्या रंगपंचमी. तर आता मी जस्ट बसलेली, तर असं वाटलं चला थोडासा छोटासा गाणे ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते. तर आज होळी असल्यामुळे आमच्याकडे समोरच होळी आता बनवलेली आहे. तर आता नंतर आठ वाजायला आलेत, आता थोड्या वेळात होळी मस्त जाळतील. थोडंसं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेनच, तर व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि असं वाटलं चला आज थोडंसं बोलते तुमच्याबरोबर. आजचा ब्लॉग असा म्हणजे थोडासा वाटलं म्हणजे मिनी ब्लॉग आहे हा, तर असं वाटलं शेअर करावं. तर असं म्हणजे आजच्या होळीमध्ये बोलतात कोणी आपल्या घरावरून नारळ उतरवून टाकतो, कोणी काय, प्रत्येकाची वेगवेगळी प्रथा आहे. आमच्याकडे होळीच्या दिवशी पापड्या बनवतात तांदळाच्या, त्या मस्त लागतात का खाण्यासाठी. आता काय आमच्या घरी काय बनवतच नाही. पहिला आम्ही लहान होतो तेव्हा मम्मी बनवायचीच, दरवर्षी बनवायची. मम्मी बोला, माझी ब आजी, आमच्या म्हणजे पूर्ण रिलेटिव्हमध्ये बनव. आता कोण नाही बनवत, आता विकत आणतात, कोणी आणत पण नाही. आणि पापड्या हा आमच्याकडनं आता सगळीकडनं तर प्रत्येकाच्या घरोघरी दारादारात पापड्या दिसायच्या वाळत घालताना. कारण शाळेतनं आम्ही आलो ना का बघायचो का होळी असली का प्रत्येकाच्या दारात पापड्या आहेतच वाळत टाकलेल्या. आणि खरंच तो तो क्षणच एकदम भारी होता. आता त्या क्षणाची ना आठवण येते, म्हणजे अशा जुन्या आठवणी येतात. तर कोणी बनवतं कोणी नाही, पण आता जास्त करून बहुतेक विकतच आणतात. आणि चला आजचा ब्लॉग मी असं तुमच्याबरोबर असं दाखवते. मस्त पताके लावलेले आहेत मुलांनी आणि आता लोक बसलेले आहेत म्हणजे तरी थोडंसं व्हिडिओ नाही काढत. जेव्हा पब्लिक म्हणजे लेडीज जमा होतील तेव्हा मी थोडंसं लांबूनच काढण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि तुमच्याकडे पण पापड्या बनवतात का नक्की सांगा. आणि ते गोड गोड बघा, असे गोल गोल गळ्यात घालायचे त्या माळा, आम्ही पण घालायचो लहानपणी, मजा वाटायची. आणि खस खरंच ती मजाच होती. नंतर नंतर कसं मोठं झालं समजायला लागलं का ते काय नाही आहे, फक्त साखरेचा बनवलेला असतो आणि ते गळ्यात घालायचा आणि एक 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 खात राहायचा, खूप मजा वाटायची ती. तर तुम्ही पण असं केलं असेल नक्की कमेंट्स करा. म्हणजे आपली महाराष्ट्राची शान आहे होळीमध्ये का अशा पद्धतीने करतात सगळे. तर आताची मुलं कोण नाही ते करत, मला तर नाही कोणाच्या गळ्यात दिसेल. तर पहिला ना लहानपणी आम्ही लहान होतो तेव्हा प्रत्येकाच्या गळ्यात असायचा आणि प्रत्येकाचा तुझा कलर कसा आहे रे, तुझा कलर कसा आहे, तसं आम्ही विचारत राहायचो. आणि प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी, कोणाची क्वांटिटी जास्त असली का मग त्याचा रुबाब भारी, हा माझी एवढी मोठी, त्या गळ्यात घालायला काय बोलायचे काय माहिती साखरेचा. तर आम्ही तो पण गळ्यात घातलेला आहे आणि मस्त ती मजा होळीची खूप छान होती. तर चला आता थोड्या वेळात होळी जाळतीलच, ते तुम्हाला मी दाखवेन. तर असा मला वाटलं का थोडंसं ब्लॉग थोडासा तुमच्याबरोबर शेअर करते, बोलते. तर मी काय ब्लॉग किती दिवस झाले टाकले नाही, कारण जमलं टाकायला. थोडंसं बाहेर पण जाणं येणं चालू आहे किती दिवस, त्याच्यामुळे मग मी नाही ब्लॉग टाकले. म्हणून आता थोडंसं ब्लॉग बनवण्याचा असा विचार केला, कारण खूप दिवसातनं आज सण आलेला आहे, तो पण होळीचा सण आलेला आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. फ्रेंड्स, तुम्हाला आता होळी दाखवते कशा प्रकारे पताके वगैरे लावलेले आहेत ते. मुलांची होळी झाली स्टार्ट, बघा इथेच. अजून होळी नाही पेटली, रंगपंचमी झाली सुरुवात.
<laughs>